पोरांनो, आज आपण आपल्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये असलेला एक घटक, त्या घटकाचं नाव आहे रोमन संख्या चिन्ह. गणितामध्ये आपल्याला तीन प्रकारच्या संख्या शिकायचे, म्हणजे संख्या चिन्ह शिकायचे. जसं एक नाव आहे देवनागरी. देवनागरी म्हणजे काय, तर मराठीमधले अंक. हा, जसं जर मी म्हटलं तुम्हाला हा एक लिहिला, हा मराठीमधला लिहिलेला आहे, पण परीक्षेमध्ये तुम्हाला याला काय म्हणतात? देवनागरी. काय म्हणतात? देवनागरी म्हणजे मराठीमधले अंक. त्यानंतर दुसरा आहे आंतरराष्ट्रीय संख्या. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे इंग्रजीतले अंक. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे कोणते अंक? इंग्रजीतले. आता जर मी म्हटलं, आता ह्या एकलाच लिहिते, मला लिहायचे आंतरराष्ट्रीय संख्या, ही एक आपण असं लिहितो, ठीक आहे. आणि दुसरं आहे जे आता आपण शिकणार आहोत ते आहे रोमन संख्या चिन्ह. काय आहे ते? ह्या रोमनला एकला लिहितात आय. काय लिहितात? आय लिहितात. रोमन संख्या चिन्ह लिहित असताना पोरांनो आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, खूप सोप्या आहेत. तुम्ही जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला विसरायची काही गरज राहणार नाही. रोमन संख्यामध्ये एक लिहितात, एकला कसं लिहितात माहिती का? हे एक आहे तर त्याला लिहितात आय. दोन लिहायचं असेल रोमन संख्यामध्ये तर दोन आय लिहितात. किती आहे? दोन आय. तीन लिहायचं असेल तर रोमन संख्या चिन्हामध्ये तीन आय लिहितात, ठीक आहे. मग चार लिहायचं असेल पोरांनो तर मात्र चार आय लिहित नाही. काय लिहितात माहिती का? ते व्ही लिहितात. व्ही म्हणजे पाच आणि व्हीच्या डावीकडे एक लिहितात, म्हणजे त्या पाचातून एक गेला चार असं लिहितात, म्हणजे आय आणि व्ही लिहितात. त्यानंतर पाच कसं लिहितात बघा, पाच पाच लिहितात व्ही. त्यानंतर सहा कसं लिहितात? तर सहा म्हणजे व्ही म्हणजेच पाच आणि त्याच्या पुढे म्हणजे उजवीकडे लिहितात एक, म्हणजे तो झाला सहा. सात लिहितात पोरांनो, सात व्ही लिहितात, त्याच्या पुढे दोन आय लिहितात. दोन आय म्हणजे दोन, पाच सहा सात. आठ लिहितात, व्ही लिहितात, त्याच्या पुढे तीन आय लिहितात. एक आय, दोन आय, तीन आय, म्हणजे पाच सहा सात आठ. नऊ कसं लिहितात? नऊ लिहितात आणि पुढे पोरांनो हे 10 लिहितात इथे. आणि 10 मधून एक कमी झाला, म्हणजे एक कमी झाला म्हणजे तो एक कुणीकडे लिहायचा? डावीकडे. एक कुणीकडे लिहायचा? डावीकडे. म्हणजे हा आय लिहिला इथे, म्हणजे आय आणि एक्स म्हणजे 9. आणि पोरांनो 10 म्हणजे कसं? एक्स. 10 म्हणजे एक्स, म्हणजे तुम्हाला आय माहित झाला, आय म्हणजे एक, व्ही माहित झाला, व्ही म्हणजे पाच आणि एक्स माहित झाला, एक्स म्हणजे 10. 11 जर लिहायचं असेल पोरांनो तर मग इथं एक्स आणि एक आय 11. 12 लिहायचं असेल तर एक्स आणि दोन आय. 13 लिहायचं असेल तर एक्स आणि तीन आय. 14 लिहायचं असेल तर हे चार लिहायचं पोरांनो पुढे बघा. आणि 15 लिहायचं असेल तर हे एक्स लिहायचं आणि 5 लिहायचं. 16 लिहायचं असेल तर एक्स लिहायचं आणि हे 6 लिहायचं. तुम्हाला जर पहिले हे माहित झालं तर पुढची उजळणी तुम्हाला सहज लिहिता. 3 I V म्हणजे 4, व्ही म्हणजे 5, व्ही आय म्हणजे 6, व्ही आणि 2 आय म्हणजे 7, व्ही आणि 3 आय म्हणजे 8, व्ही आता व्ही आहे का इथं? व्ही लिहू का? नाही. आय आणि एक्स म्हणजे 9 आणि एक्स म्हणजे 10. तुम्हाला हे 10 पर्यंत जर माहित झालं तर तुम्हाला 100 पर्यंत येऊ शकतं, लक्षात ठेवा. कळलं? आता बघा इथं लिहितो मी, इथं लिहितोय हा एक्स, हे एक्स म्हणजे 10, 10 आणि 1 किती झाले? 11. आता फक्त हेच लिहायचे पुढे, लक्षात ठेवा. हे एक्स एक्स लिहायचं एक्स आणि इथं लिहायचंय 12, 2 आय, इथं लिहायचं एक्स आणि किती आय लिहायचे?
आता इथं एक्स आणि इथं किती लिहायचे? आय आणि व्ही. कळलं का? इथं एक्स लिहायचंय आणि इथं व्ही लिहायचंय म्हणजे 15. इथं एक्स लिहायचंय आणि व्ही आय लिहायचंय म्हणजे 16. इथं एक्स लिहायचंय आणि व्ही आणि 2 आय लिहायचे म्हणजे 17. कळलं का? आता येईल का असं? आता इथे एक्स म्हणजे एक्स व्ही आणि किती आय लिहू? 3 आय. इथं एक्स आणि आता हे 19 लिहायचे I x. कळला का? आणि 20 ला किती एक्स लिहायचे? 2 एक्स. कळलं? 20 मध्ये किती आहे? दोन. आता काय लिहायचं? पुढे 21, 22, 23 ला 3 आय. हा, बरोबर, हेच लिहायचं, लक्षात ठेवा. हे 20 आणि इथं I V मध्ये किती झाले? 24. एक्स 2 आणि व्ही किती झाले? हे 2 एक्स आणि व्ही आय किती झाले? हे एक्स आणि व्ही 2 आय मध्ये किती झाले? हेच लिहायचं, हेच. एक्स आणि व्ही च्या नंतर 3 आय किती झाले? तर एक्स आणि हे 9 I x किती झाले? आणि हे 3 एक्स म्हणजे 30. कळलं का? 30 लिहितोय. 31 म्हणलं की 30 ला किती लिहितो आपण? किती आय लिहितो? 3. किती एक्स लिहितो? 3 एक्स आणि 1 म्हणून 31. आता इथे किती लिहू? किती आय लिहू? 32. हे 3 एक्स आणि इथं 3 आय म्हणजे किती झाले? आता हे एक्स, 3 एक्स आणि इथं आय आणि व्ही म्हणजे हा 34. इथं एक्स आणि व्ही किती झाले ते? हे एक्स, 3 एक्स आणि व्ही आय म्हणजे 36. 3 एक्स आणि व्ही आय 2 I V 37. 3 x आणि व्ही च्या नंतर किती आय लिहायचे? 4 आय 38. 3 एक्स आणि हे 9 म्हणजे I x दिला, हे 39 झाले. किती झाले? 39. आणि आता इथे 4 एक्स लिहू का मी? नाही. काय लिहायचं? एल लिहायचं. एल म्हणजे 50, एल म्हणजे 50 आणि त्याच्या आधी 50तून 10 गेले, 10 कमी करायचे म्हणजे डावीकडं एक्स लिहायचा, डावीकडं एक्स लिहायचा म्हणजे ते झाले 40. कळलं? एक्स आणि एल म्हणजे किती रे? हे 40. आणि पुढे आता आपल्याला ही एक दोन लिहायचे 41. एक्स एल 2 I म्हणजे 42. एक्स एल 3 I म्हणजे 43. एक्स एल आय आणि व्ही म्हणजे 44. एक्स एल आणि व्ही म्हणजे 45. एक्स एल व्ही आय म्हणजे 46. एक्स एल व्ही आणि 2 आय म्हणजे 47. एक्स एल आणि व्ही आणि 3 आय म्हणजे किती रे? किती? 48. आणि एक्स एल आणि हा 9 जशास तसं लिहायचे म्हणजेच 49. आणि 50ला किती लिहितात? एल. 50ला लिहितात एल. 50ला एल लिहितात. नाही झालं. आता 51 लिहायचे आपल्याला. इथे एल लिहायचं, इथे एक आय लिहायचं. काय झालं ते? 51. एल लिहा आणि 2 आय लिहा, 52. एल लिहा, 3 आय लिहा, एल लिहा आणि आय लिहा आणि व्ही लिहा, एल लिहा आणि व्ही लिहा, 55. एल लिहा, व्ही आय लिहा, 56. एल व्ही 2 I 57. L V आणि 3 आय 58. एल आणि हे I x, I x म्हणजे 59. आणि 60 म्हणजे एल आणि पुढे 10 म्हणजे 60. एल आणि एक्स म्हणजे 60. एल आणि एक्स म्हणजे 60. हे किती झाले पोरांनो? 60. 50 आणि 10 60. आता पुढे एक दोन लिहायचे.
हे किती झाला? 61. बोला, 62 झाला. एल एक्स पुढे 2 आहे, एल एक्स पुढे 3 आहे म्हणजे 63. एल एक्स I आणि व्ही म्हणजे 64. एल एक्स आणि व्ही 65. एल एक्स व्ही I 66. L x V आणि 2 I 67. L x V आणि 3 आय पुरानो 68. एल एक्स 9 लिहायचं जसं तसं आय आणि एक्स 69. ठीक नाही? आणि 70ला काय लिहिणार? एल म्हणजे 50, एक्स म्हणजे एल एक्स म्हणजे 60 आणि एल डबल एक्स म्हणजे 70. एल डबल एक्स 70. एल एक्स हे झाले, एल म्हणजे 50, 60 आणि हे 70. आता हे दोन त्याच्या पुढे 71, L double x double I 72, L double x आणि 3 वेळा I 73, L double x म्हणजे 70 आणि आय आणि व्ही 74, एल डबल एक्स आणि व्ही 75, एल डबल एक्स व्ही आणि I 76, L double x V आणि डबल I 77, 77 ना? एल डबल एक्स व्ही आणि 3 वेळा आय म्हणजे किती ते? 78. एल डबल एक्स आणि हा 9 जसं तसं लिहायचं I x. 78 नंतर 79. हे किती झाला? 79. आणि 80ला काय लिहिणार? एल म्हणजे 50, एल एक्स म्हणजे 60, एल डबल एक्स म्हणजे 70 आणि एल डबल एल 3 वेळा एक्स म्हणजे 80. एल आणि 3 वेळा एक्स म्हणजे 80. बघता आलं पाहिजे पोरांनो हे, ठीक की नाही? समजताय ना? एल म्हणजे 50, एल एक्स म्हणजे 60, एल डबल एक्स म्हणजे 70, एल ट्रिपल एक्स म्हणजे 80 आणि हे 81. आता हेच त्याच्या पुढे हे हा एल ट्रिपल एक्स 80 आणि 2 82, एल ट्रिपल एक्स आणि ट्रिपल I म्हणजे 83, एल ट्रिपल एक्स आणि आय आणि व्ही 84, एल ट्रिपल एक्स आणि व्ही 85, एल ट्रिपल एक्स आणि व्ही आय 86, एल ट्रिपल एक्स आणि व्ही 2 वेळा I 87, L triple x आणि 3 वेळा आय हे झाले 88 आणि एल ट्रिपल एक्स म्हणजे 80 आणि I x म्हणजे 89. आहे की नाही पोरांनो? हे 9 लिहिलं आपण पुढे तशाच लिहून टाकायचं हेच. आणि 90 कसं लिहिणार बघा, 90 कसं लिहिणार? आधी 100 लिहायचं. 100 म्हणजे सी. 100 म्हणजे किती? सी म्हणजे 100. सी म्हणजे सी फॉर सेंचुरी. सेंचुरीमध्ये सी आहे, CNTURY, century म्हणजे 100, त्यातला सी. मग आपला ह्या सी म्हणजे 100तून 10 कमी केलं, 10 कमी केलं म्हणजे डावीकडे 10 लिहायचा. 10 म्हणजे किती? एक्स. 10 लिहायचं, एक्स सी म्हणजे 90. आता एक्स हे बघा पोरांनो, आपण काय लिहिलं आधी? सी. सी म्हणजे 100. या 100च्या डावीकडे जर 10 लिहिला तर तो झाला 90. आणि पुढे आता हे लिहायचं 1 2 91, एक्स सी आणि 2 आय म्हणजे 92, एक्स सी आणि 3 आय म्हणजे एक्स सी आणि आय आणि व्ही म्हणजे 94, एक्स सी आणि व्ही म्हणजे 90 आणि 5 95, एक्स सी आणि व्ही आय म्हणजे 96, एक्स सी आणि व्ही 2 वेळा आहे म्हणजे 97, एक्स सी व्ही आणि 3 वेळा आहे म्हणजे 98. आता एक्स सी लिहा म्हणजे 90 दिला आणि I x म्हणजे 9, 99 है ना. आता 100ला तर माहिती आहे तुम्हाला, 100, 100 म्हणजे काय? सी. 100 म्हणजे सी. 1000. हे लक्षात ठेवा. हा, एकला म्हणायचं आय, काय म्हणायचं? आय. पाचला म्हणायचं व्ही, काय म्हणायचं? व्ही. 10ला म्हणायचं एक्स, 50ला म्हणायचं एल, 50ला काय म्हणायचं? एल. 100ला म्हणायचं सी, 500ला म्हणायचं काय म्हणायचं? डी. 500ला म्हणायचं डी आणि 1000ला म्हणायचं एम. एवढं लक्षात राहू द्यायचं कधी पण. आता हा जो एक आहे ना, एक हा कधी पण 3 वेळेस लिहितात, 4 वेळेस लिहितात का एक? नाही. एक म्हणजे I, x आणि सी हे जे लोक आहेत किंवा यम हे जे आहेत ना, एक वाले, एक म्हणजे इथं पण एक आहे बघा, हा इथं पण एक आहे, तिथं पण एक आहे, हे तीनच वेळेस लिहायचं असतात. म्हणजे जर मी असं लिहिलं चालतंय, पण मी आणखी एक लिहिला तर चालतंय का? ते चुकला, ते चुकला. तसंच मी जर असं म्हटलं, हे यम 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 म्हणजे 1000, 2000, 3000, हा पण आणखी एक यम चालते का इथं? 4000 नाही चालणार. चालतो का? नाही चालणार. ठीक आहे, तीनच वेळेस घ्यायचं. जर मी म्हटलं तुम्हाला सी म्हणजे 100 चालतो, 200, 200 म्हणजे 200, 300 म्हणजे 300. आता 400 चालेल का? नाही. 400 चालेल का? नाही. म्हणजे तीनच वेळेस घेऊ शकतो आपण. ओके, जसं परत जर मी म्हणलं एक्स 10, 2x 20, 3x 30, आता 4x चालेल का? नाही, 4x चालणार नाही. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता जसं व्ही, एक व्ही चालतो, पण व्ही डबल व्ही चालतो का? नाही. व्ही व्ही म्हणजे 5 आणि 5 10, याच्यासाठी आपल्याला चिन्ह आहे ना एक्स, आहे की नाही? हे डबल चालणार नाही. हे व्ही डबल घेता येणार नाही, हे एल डबल घेता येणार नाही, डी डबल घेता येणार नाही. डबल घेतलं तर ते काय होईल? चूक होईल. म्हणलं मी एक्स, एक्सच्या उजवीकडे जर मी एक लिहिला तर तो 11 झाला, वाढवायचं. उजवीकडे लिहिला तर वाढवायचं, अधिक करायचं. आणि याच्या जर डावीकडे लिहिला तर एक कमी करायचा, म्हणजे हा किती झाला? 9. या 10तून एक गेला, 9 राहिला. मी म्हणलं इथं सी म्हणजे 100, ह्या 100च्या जर इकडं मी लिहिला एक्स तर त्या 100मधून 10 कमी करायचा, डावीकडे लिहिला 10 कमी करायचा, मग किती झाला तो? 90. किती? 90. आणि ह्या सी मध्ये उजवीकडे जर लिहिला तर 10 वाढवायचा, एक्स लिहिला तर, म्हणजे तो किती झाला? 110. किती? आणि C1 लिहिला 101. कळतंय का? 3 वेळेस लिहू शकतो आपण अशी, 101, 102, 103. असं पण आपल्याला पुढे.